नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला वाटाण्यासाठी आपण बुरशीनाशक हे कोणतं फवारलं पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. कारण वाटाणा या पिकावर काय होतं की बुरशीचा प्रादुर्भाव हा खूप जास्त प्रमाणात होतो, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी असतील. तर वाटाणा पिकासाठी जर आपण बुरशीपासून जर वाटाण्याचा बचाव केला तर शंभर टक्के आपल्या पिकाचे पैसे हे होतात. कारण भाव जरी कमी असले आणि गळीत जर चांगला निघाला, आपला माल जर चांगला निघाला तर शंभर टक्के शेतकऱ्याचे पैसे हे होत असतात. आणि आता तुम्ही पाठीमागचा प्लॉट बघू शकता, एक नंबर डेव्हलप झालेला आहे. यासाठी आपण सुरुवातीपासून नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे याबद्दलची सविस्तर माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये आहे, कारण मी त्याप्रमाणेच ह्या प्लॉटलाही शेड्यूल सांगितलं होतं. तर आता तुम्ही याचं हे बघू शकता, खूप छान पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे.
मी तुम्हाला
व्यवस्थित बॅक कॅमेराने पण दाखवते. तर आता प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून आपण बुरशीनाशकपासून बचाव कशा पद्धतीने केला पाहिजे, त्यासाठी कोणते बुरशीनाशक फवारले पाहिजेत याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याचं मुख्य कारण म्हणजे की हे ढगाळ वातावरण. तर ढगाळ वातावरणामुळे काय झालेलं आहे की सगळ्याच पिकांवरती काळा मावा असेल, त्याचबरोबर बुरशी असेल, तर याचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे. तर आता स्टेप बाय स्टेप आपण वाटाणा असेल किंवा गहू असेल तर अशा सगळ्या पिकांचं, घास असेल, मेथी घास असेल, तर सगळ्या संपूर्ण पिकांसाठी आपण कांदा वगैरे सगळ्यांसाठी शेड्यूल सांगणार आहे. म्हणजेच आता फवारण्या आपण कोणत्या केल्या पाहिजेत तर याबद्दलची सगळी सविस्तर माहिती इथून पुढे तुम्हाला बघायलाही मिळणारच आहे. आता आपण सगळ्यात अगोदर जाणून घेऊयात की प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून आपल्याला वाटाण्यासाठी कोणतं बुरशीनाशक हे फवारायचं आहे, तर त्याचं योग्य प्रमाण किती घ्यायचं आहे, कोणत्या कंपन्यांचं घ्यायचं आहे, ही सर्व संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दलही काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता, नक्कीच यावरती मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, की जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर आता हा तुम्ही प्लॉट बघून घ्या संपूर्ण, किती छान पद्धतीने डेव्हलप झालेला आहे, भरपूर फुलकळी लागलेली आहे आणि सध्या पापडी अवस्थेमध्ये आपला हा प्लॉट आहे. तर आता ह्या प्लॉटसाठी आपल्याला एक प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून बुरशीनाशक फवारायचं आहे, कारण ढगाळ वातावरणामुळे बुरशीचा अटॅक जर झाला तर कंट्रोल करणं नंतर ना अवघड जाईल. तर सा त्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून यावरती बुरशीनाशकचा एक फवारा घेणार आहोत. तर हे बघू शकता, खूप छान पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आता यासाठी जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारा, नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला यावरती मिळेल.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही आपला प्लॉट संपूर्ण बघितलेलाच आहे की किती छान पद्धतीने सेटिंग ही झालेली आहे. तर आता प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून बुरशीचा अटॅक आपल्या प्लॉटवरती होऊ नये यासाठी आपल्याला या ठिकाणी बायर कंपनीचं फॉलिक्युअर नावाने जे औषध मार्केटमध्ये उपलब्ध आहे हे आपल्याला घ्यायचं आहे. तर आता फॉलिक्युअर हे जे औषध आहे हे जवळपास सगळ्याच शेतकऱ्यांच्या परिचयाचं आहे आणि हे औषध इझिली मार्केटमध्ये आपल्याला अवेलेबल होतं, जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये आपल्याला मिळून जातं. तर याचे रिझल्ट खूप छान आहे पावडरी मिल्ड्यूसाठी म्हणजेच बुरशीसाठी. त्याचबरोबर करपा वगैरे असेल तर इतर म्हणजे बुरशीजन्य रोगांसाठी याचे रिझल्ट खरंच खूप छान आहेत आणि वाटाण्यासाठी तर बेस्टच आहेत. तर हे आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये ट्युबिकॅन्झॉल हे कंटेंट प्रेझेंट आहे. तर आता या औषधाचा वापर करत असताना हे तुम्हाला लिटरमध्ये एक एम एल असं फवारायचं आहे. म्हणजेच जर तुमचा पंधरा लिटरचा पंप असेल तर तुम्हाला पंधरा एम एल औषध फवारा घ्यायचं आहे आणि जर तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर याचं प्रमाण तुम्हाला वीस एम एल प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. एक नंबर रिझल्ट येणार आहे आणि कोणत्याही प्रकारे बुरशीचा अटॅक आपल्या पिकावरती होणार नाही आहे. तर आता हे झालं की प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून आपल्याला ह्या औषधाची फवारणी करायची आहे. तर कारण आता आता तुम्ही प्लॉट बघितलाच आहे की बुरशीची लागण आपल्या प्लॉटला झालेली नाही आहे, यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून हे औषध घ्यायचं आहे. आता समजा ज्यांच्या प्लॉटला बुरशीची लागण झालेली आहे, बुरशी आलेली आहे ज्यांच्या प्लॉटमध्ये, तर त्यांच्यासाठी सांगते की आपल्याला सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट फंगिसाईड हे दोन्हीही घ्यायचे आहेत, की ज्यामुळे काय होतं की लागण जी झालेली आहे ती पण पूर्ण व्यवस्थित होऊन जाते आणि नंतर ना आपलं जे झाड आहे ते व्यवस्थित सेट होण्यासाठी परत मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक फंगिसाईडचा वापर करायचा आहे. जर याबद्दलचा तुम्हाला सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्सद्वारे तुम्ही सांगू शकता. नक्कीच यावरतीही मी तुम्हाला व्यवस्थित सविस्तर माहितीचा व्हिडिओ बनवून देईल. तर आणि आता मी अगोदरचे जे व्हिडिओ बनवलेले आहेत तर त्यामध्ये शेतकऱ्यांचं असंही म्हणणं आहे की तुम्ही जे व्हिडिओ बनवता, ज्या औषधांची माहिती सांगता तर त्यांच्या किमतीही सांगत चला की जेणेकरून संपूर्ण माहिती मिळण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी बांधवांनो, बायर कंपनीचं फॉलिक्युअर हे जे औषध आहे याचं जर आपण रेट बघितले मार्केटमध्ये तर साडेसातशे म्हणजे बॉटलवरती आहे आणि ते तुम्हाला सहाशे ते साडेसहाशेच्या दरम्यान इझिली मिळून जाते. म्हणजेच अडीचशे अडीचशे एम एलची जी बॉटल आहे ती तुम्हाला साडेसातशेला दुकानामध्ये प्राईज आहे, सहा सहाशे ते साडेसहाशेपर्यंत ती तुम्हाला मिळून जाईल. तर शेतकरी बांधवांनो, असा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ इतरही वाटाणा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा की जेणेकरून त्यांनाही मदत होईल.
तर चला, या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे विचारू शकता. नक्कीच यावरती मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, की जेणेकरून यापुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील.